सीईओ मैनाक घोष यांचा विलक्षण आदर्श, पिताश्रींच्या निधनानंतरही लोकहिताची धडपड. प्रामाणिकपणा, समर्पण आणि जनसेवा ही जर कुणी प्रत्यक्षात दाखवून दिले असतील तर ते धाराशिवचे सीईओ मैनाक घोष. काल त्यांच्या पिताश्रींचं दुःखद निधन झाले. या अपार वैयक्तिक दुःखानंतरही त्यांनी कर्तव्यनिष्ठेचा आणि जनसेवेचा अद्वितीय आदर्श उभा केला. मिळालेल्या माहितीनुसार मैनाक घोष यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार सोलापूर येथील विद्युत दाहिनी स्मशानभूमी येथे दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास अंत्यविधी स्मशानभूमीत पार पडले. हे मोठे वैयक्तिक दुःख मनाशी दडवून दुसऱ्याच दिवशी त्यांनी आपले पहिले कर्तव्य लक्षात ठेवले, सामान्य जनतेची सेवा. वडगाव येथील पाझर तलाव भरून फुटण्याचा धोका निर्माण झाला होता. त्यामुळे आसपासच्या गावांमध्ये लोकांचे जीवनमान धोक्यात येऊ शकले असते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मैनाक घोष यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्वतःच्या दुःखाकडे न पाहता त्यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. तातडीने जेसीबी उपलब्ध करून देत तलावाच्या सांडव्याची दुरुस्ती सुरू केली. यामुळे संभाव्य मोठे संकट टळले. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी भावनिक शब्दात सांगितले की ते म्हणाले, आपले पहिले कर्तव्य म्हणजे लोकसेवा. माझे दुःख माझ्या मनात आहे, पण जनतेचे जीवन सुरक्षित ठेवणे हे माझे खरं कर्तव्य आहे. ही घटना केवळ जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे. कुटुंबातील अंत्यविधीचे कार्यक्रम बाजूला ठेवून सार्वजनिक जबाबदारीसाठी उभे राहणारे अधिकारी दुर्मिळच. अशा कार्यकर्तृत्वाला धाराशिव जिल्हा त्रिवार वंदन करीत आहे. मैनाक घोष यांचे पिताश्री खरोखरच भाग्यवान आहेत की त्यांनी देशाला असा सुपुत्र दिला. ते आज शारीरिक स्वरूपात आपल्यासोबत नसले तरी त्यांच्या संस्कारातून देशासाठी झटणारा अधिकारी आज आपल्या जिल्ह्याला लाभला आहे. आई तुळजाभवानी त्यांना दुःख पेलण्याची ताकद देवो आणि त्यांच्या कार्यास आणखी बळ देवो, अशी सर्व ग्रामस्थांची प्रार्थना आहे.